हे बघा, आपला केक किती स्पॉन्जी आणि जाळीदार झालेला आहे, अगदी जसा पाहिजे होता तसाच झालेला आहे. तर नमस्कार, मी सुनंदास रेसिपी मराठीमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. तर आज आपण क्रिसमस स्पेशल अगदी स्पॉन्जी आणि जाळीदार प्लम केक बनवणार आहोत किंवा याला फ्रूट केकही म्हणतात. चला तर मग क्रिसमस केक बनवायला सुरुवात करूया. तर त्यासाठी इथे अगोदर आपल्याला ड्रायफ्रुट्स भिजून घ्यायचे आहेत. तर इथे मी कोणकोणते ड्रायफ्रुट्स घेतले ते दाखवून देते अगोदर. तर इथे घेतले मी मिक्स टुटी फ्रुटी, नंतर इथे मी घेतले 10-12 बदाम, त्याचे जाडसर तुकडे करून घेतले. काजूही 10-12 घेऊन त्याचे जाडसर तुकडे करून घेतले. त्याचसोबत 15 ते 20 मनुके घेतलेत. नंतर इथे मी खारीक घेतले, त्याचेही असे काप करून घेतलेत. खारीक ऑप्शनल आहे, आवडत असेल तर टाका, नाही टाकले तरीही चालतील. जर तुम्हाला अजून कोणते ड्रायफ्रूट यामध्ये घालायचे असतील ते तुम्ही घालू शकता. तर ड्रायफ्रूट्स भिजवण्यासाठी मी इथे 120 मिली ऑरेंज ज्यूस घेतले. ऑरेंज ज्यूस तुम्हाला मार्केटमध्ये सहज मिळून जाईल. आता या ऑरेंज ज्यूसमध्ये सर्व ड्रायफ्रूट्स घालायचे आहेत. आता याला मिक्स करून घ्यायचं आणि यावर झाकण ठेवून याला 1.5 ते 2 तासासाठी भिजत ठेवायचं. ही प्रोसिजर अगोदरच करून ठेवायची, म्हणजे मग केक बनवायला जास्त वेळ लागत नाही. साधारण 2 तासानंतर आपले इथे ड्रायफ्रूट छान भिजलेले आहेत. आता लगेच आपण कॅरमेल बनवून घेऊया. तर त्यासाठी इथे मी मंद आचेवर पॅन गरम करून घेतला. आता त्यामध्ये आपल्याला अर्धा कप साखर घालायची. आता या साखरेला अजिबात हलवायचं नाही जोपर्यंत आपली साखर विरघळायला लागत नाही तोपर्यंत. आणि इथे एक गोष्ट लक्षात ठेवा, गॅस अजिबात मोठा करायचा नाही. जर तुम्ही इथे गॅस मोठा केला तर साखर अशी करपायला लागेल आणि नंतर कॅरमेल कडू लागेल. तर असं होऊ नये म्हणून आपल्याला पूर्ण प्रोसिजरमध्ये गॅस कमीच ठेवायचा आहे. हे बघा, थोड्याच वेळात आपली साखर विरघळायला लागलेली आहे. आता आपल्याला याला सतत हलवत राहायचे जोपर्यंत आपली पूर्णपणे साखर विरघळत नाही तोपर्यंत. साधारण 5 ते 6 मिनिटांनंतर आपली इथे साखर पूर्णपणे विरघळलेली आहे, तुम्ही बघू शकता. आता आपण जेवढी साखर घेतली ना त्याच्या अर्ध्यानं आपल्याला यामध्ये पाणी घालायचंय. असं थोडं थोडं करून पाणी घालायचं, एका हाताने हलवायचं आणि दुसऱ्या हाताने पाणी घालायचं. आता तुम्हाला इथे वाटत असेल की यामध्ये गोळा बनतोय, पण याला सतत हलवत राहिलं की तो गोळा हळूहळू विरघळून जातो. हे बघा, मी दाखवते अशा पद्धतीने हलवायचंय. आता थोड्याच वेळात तुम्ही इथे बघू शकता आपलं कॅरमेल तयार झालेलं आहे. अशी पातळ कन्सिस्टन्सी झालेली आहे. आता आपण गॅस बंद करूया. आता आपल्याला इथे केकसाठी पातेलं प्रीहीट करायला ठेवायचं आहे. इथे मी मोठंच भांडं घेतले, याऐवजी तुम्ही कढई पण घेऊ शकता, पण भांडं असं घ्या की त्यामध्ये केक व्यवस्थित बसला गेला पाहिजे आणि झाकणही व्यवस्थित बसला गेलं पाहिजे.
आता यामध्ये असं स्टँड ठेवायचा, जर स्टँड नसेल तर तुम्ही एखादी प्लेटही ठेवू शकता. आता यावर झाकण ठेवून आपल्याला याला प्रीहीट होऊ द्यायचं आहे आणि गॅस इथे कमीच ठेवायचा आहे. आता लगेच आपण ज्या भांड्यामध्ये केक आपल्याला बेक करायचा आहे त्या भांड्याला आपण तेलाने ग्रीस करून घेऊया. असं सगळ्या बाजूने आपल्याला व्यवस्थित तेल लावून घ्यायचं आहे. तेल लावून झाल्यानंतर सर्व बाजूने आपल्याला मैदाही लावून घ्यायचा आहे. प्रीहीट करणं आणि केक टिनचं भांडं तयार करणं ह्या दोन गोष्टी आपल्याला बॅटर बनवायच्या अगोदरच तयार करून ठेवायच्या आहेत, कारण ज्या वेळेला आपण बेकिंग सोडा, बेकिंग पावडर बॅटरमध्ये घालतो त्यावेळेला भांड्यामध्ये बॅटर ओतून लगेच प्री हीटेड भांड्यात ठेवलं की आपला केक छान फुलायला मदत होते. आता आपण बॅटर बनवून घेऊया. तर त्यासाठी मी इथे अर्ध्यापेक्षा कमी कप पिठी साखर घेतली आहे. पिठी साखर थोडी कमीच घ्या, कारण आपण यामध्ये कॅरेमल पण घालणार आहोत. नंतर यामध्ये अर्धा कप दूध घालायचं आहे, म्हणजे 120 मिली दूध आहे. नंतर यामध्ये 1/3 कप तेल घालायचं आणि तेल इथे बिना स्मेलवालं घ्यायचं आहे. आता याला 1 मिनिटभर चांगलं फेटून घ्यायचं, जोपर्यंत दूध, तेल, पिठी साखर एकजीव होत नाही तोपर्यंत. 1 मिनिटभरानंतर व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. आता लगेच यामध्ये आपण जे बनवलेलं कॅरमल होतं ना ते आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं आणि यालाही एकजीव होईपर्यंत चांगलं मिक्स करून घ्यायचं, चांगलं फेटून घ्यायचं. फेटून झाल्यानंतर यावर एक चाळणी ठेवायची आणि त्यामध्ये 1.5 कप मैदा घालायचा. त्याचसोबत यामध्ये चिमूटभर मीठ घालायचं. नंतर यामध्ये थोडंसं जायफळ किसून टाकायचं, जायफळ ऑप्शनल आहे, आणि थोडीशी वेलची पावडर. आता हे सर्व साहित्य व्यवस्थित चाळून घ्यायचं. चाळून झाल्यानंतर विस्करच्या साहाय्याने याला व्यवस्थित फेटून घ्यायचं, पूर्ण एकजीव होईपर्यंत. असं एकाच डायरेक्शन याला गोल फिरवायचं. आता हे बॅटर व्यवस्थित एकजीव झालेलं आहे. तुम्ही इथे बघू शकता किती स्मूथ बॅटर झालेलं आहे, कुठल्याही गाठी राहिलेल्या नाही. आता जे आपण ऑरेंज ज्यूसमध्ये ड्रायफ्रुट्स भिजू घातले होते ना ते आपण या बॅटरमध्ये घालून घेऊया. आता हे सर्व ड्रायफ्रुट्स आपण बॅटरमध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता हे बॅटर व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे. मी जे दूध घेतलेलं होतं ना ते दुधाचं प्रमाण अगदी परफेक्ट होतं, वरतून दुधाची अजिबात गरज पडलेली नाही. जर तुमचं ह्या स्टेपला जास्तच घट्ट वाटत असेल बॅटर तर तुम्ही यामध्ये थोडंसं दूध घालून घेऊ शकता. हे बघा, बॅटरची अशी कन्सिस्टन्सी झालेली आहे, तुम्ही बघू शकता. आता लगेच आपल्याला यामध्ये अर्धा चमचा व्हॅनिला एसेन्स घालायचा आहे. आता याला थोडंसं मिक्स करून घ्यायचं. नंतर यामध्ये 1 चमचा बेकिंग पावडर घालायचं, त्याचसोबत अर्धा चमचा बेकिंग सोडा घालायचा आणि याला ॲक्टिव्ह करण्यासाठी थोडंसं दूध घालायचं आणि याला व्यवस्थित एकसारखं मिक्स करून घ्यायचं. आणि ही प्रोसिजर आहे ना थोडी फटाफट करायची.
सर्व बॅटर व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. आता तुम्ही या बॅटरची कन्सिस्टन्सी बघू शकताय. बॅटर थोडं घट्टसरच ठेवायचं आहे. असंच बॅटर आपल्याला केकसाठी हवं आहे. आता लगेच आपल्याला हे बॅटर केक टिनच्या भांड्यामध्ये घालायचं आहे. ह्या केकच्या भांड्याला 2-3 वेळेस असं टॅप करून घ्यायचं, म्हणजे मग बॅटर व्यवस्थित सेट होतं. आता यावरती मी डेकोरेट करण्यासाठी काहीही ड्रायफ्रूट घालत नाहीये. का घालत नाहीये ते मी तुम्हाला नंतर सांगेलच. आता इथे आपलं भांडंही छान प्रीहीट झालेलं आहे. आता लगेच आपण हे केक टिनचं भांडं यामध्ये ठेवून देऊया. आता यावर झाकण ठेवून 40 ते 45 मिनिटं आपल्याला असंच बेक होऊ द्यायचं आहे. मी तुम्हाला इथे गॅसची फ्लेमही किती ठेवलेली आहे ते दाखवते. तर तुम्ही इथे बघू शकता मध्यमपेक्षा थोड्याशा कमी गॅसवर मी इथे ठेवलेलं आहे. साधारण 20 मिनिटांनंतर आपण झाकण उघडून बघूयात. तर तुम्ही इथे बघू शकता आपला केक छान फुलत आलेला आहे. जर तुम्ही आधीच यामध्ये डेकोरेट करण्यासाठी ड्रायफ्रूट घातले असते तर ते ड्रायफ्रूट सर्व मध्ये गेले असते आणि मग ते डेकोरेट वरतून दिसले नसते. तर त्यासाठी ह्या स्टेपला आपल्याला सर्व ड्रायफ्रूट डेकोरेट करून घ्यायचे आहेत आणि ही प्रोसिजर एकदम फटाफट करायची आहे. आता यावर झाकण ठेवून 20 ते 25 मिनिटांसाठी असाच केक बेक होऊ द्यायचा आहे. 20 ते 25 मिनिटांनंतर आता आपण झाकण उघडून बघूया. वाव, तुम्ही इथे बघू शकता काय मस्त केक आपला इथे फुललेला आहे. आता आपण अशी टोकदार सुरी घेऊन चेक करून बघूया आपला केक पूर्णपणे बेक झालेला आहे का नाही. तर तुम्ही इथे बघू शकता आपली सुरी पूर्णपणे क्लीन निघलेली आहे. याचाच अर्थ की आपला केक पूर्णपणे बेक झालेला आहे. आता आपण इथे केक बाहेर काढून घेतला. आता हे केकला आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचंय. तर आपला इथे केक पूर्णपणे थंड झालेला आहे. आता अशा एक टोकदार सुरी घेऊन याला पूर्ण कडा याच्या मोकळ्या करून घ्यायच्या आहेत. आता एका प्लेटमध्ये आपल्याला असं पलटी करून वरतून टॅप करायचं आणि याला केकला काढून घ्यायचं आणि सरळ करून ठेवायचं. आता मी तुम्हाला इथे केक कापून दाखवते. हे बघा किती सहजपणे हा केक कापला जातोय आणि केकचा रंग तर बघा काय सुंदर आलेला आहे. तर तुम्ही इथे बघू शकता आपला केक किती Spongy आणि जाळीदार झालेला आहे, एकदम सॉफ्ट झाला आहे आणि जसा पाहिजे होता ना अगदी तसाच परफेक्ट झालेला आहे. येत्या ख्रिसमसला हा प्लम केक तुम्ही घरी करून तर बघा, लहानपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच आवडेल. आणि मी 100% सांगते, पहिल्याच प्रयत्नात तुमचा हा फ्रूट केक अगदी परफेक्ट बनेल, कुठेही चुकणार नाही, Spongy व जाळीदार होईल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा. चला तर भेटूया अशा छानशा पुढच्या रेसिपीमध्ये.